निवडणूक आयोगाचा निकाल आला त्यानंतर मी पहिला पुण्यातील जो प्रकार घडलेला आहे ज्या पद्धतीने रस्त्यावर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून निखिल वाघे यांच्यावर हल्ला करण्यात आला हा सगळा प्रकार बघतोय आपण गेले काही दिवस राज्यामध्ये गोळीबारचे घटना सातत्याने आहेत काय मागणी करणार कसं पाहता साहेब कायद्या सुव्य प्रश्न निर्माण एका दामच्या व्यक्तीवर हल्ला केला गेला त्याच्या गाडीवर हल्ला केला गेला गाडीच्या काठा फोडल्या गेल्या याचा अर्थ आहे की आजचे राज्यकर्ते झुंडशाहीच्या मार्गाने जाऊ सा। इच्छित ही झुंडशाही ही लोकांना फासलेली नाही आता जरी सत्ता हो हातात आहे आणि पोलीस जर हातात आहे त्याचा वेळ फायदा हा देण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे माझी खात्री आहे की होण्याचा सा समंजस हा नागरिक आणि होण्याचा या प्रवृत्तीला योग्य वेळी योग्य धडा हा दिल्यास राहणार नाही अत्यंत चिंताजनक स्थिती आहे आणि अपेक्षा होती की ज्या पक्षाच्या पुण्याच्या शेताज्यांनी हे उद्योग केले त्या पक्षाच्या राज्य आणि राष्ट्रीय नेत्यांनी याची अधिक दोन्ही दखल घ्यायची आवश्यकता होती पण ती घेतली नाही ही दुर्दैवी बाब आहे या सगळ्या प्रकरणामुळे गृहमंत्र्यांचा थेट राजीनामा मागितला जातोय याचं समर्थन करता नाही पॉईंट असा की ऑपोजिशनने मागणी करणं हे अभिनंत कर्तव्य आहे मी काय त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही पण या गोष्टी घटत आहेत त्यावेळेला यांच्याकडे कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी आहे त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाही असं की मागणी केली आहे मी काय त्याच्या खोलात गेलेली आहे पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर नवीन चिन्ह काय येण्याची मला अपेक्षा आहे आणि हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कशी पडी तयार असतात कसं आहे की माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की मी आता म्हणेन पहिली निवडणूक लढलो तर दोन वैध निर्देश लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं ना आम्ही चारखे लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं ना आम्ही हाताळा लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं मग मी त्याच्यानंतर घड्या लागलं त्यामुळे लोकांच्या दृष्टीनं कार्यक्रम विचार हा महत्त्वाचा असतो चिन्ह हे मर्यादित कामाच्यासाठी उपयुक्त असतं पण या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा निकाल हा आश्चर्यकारक आहे निवडणूक आयोगानं याच्यामध्ये आम्हा लोकांच्या चिन्हात काढून घेतलं जाईल तर आमचा फक्त दुसऱ्याला दिला ज्यांनी फक्त स्थापन केला ज्यांनी या फक्त उभारणी केली त्यांच्या हातातून फक्त काढून देऊन दुसऱ्याला फक्त देणं हे असं कधी या फोन या देशात घडलेलं नव्हतं पण तेही निवडणूक आयोगाने करून दाखवलं माझी खात्री आहे की लोक या सगळ्या गोष्टीला समर्थन देणार नाही आम्ही सुखील करता गेलो आहोत आणि त्यासंबंधीचे निर्णय हे लवकर येतील अशी आमची अपेक्षा अजून मागणी अजून मागणी केली नाही त्यांनी आम्हाला फक्त वाचवले सोमवारी किंवा मंगळवारी आम्ही त्याची वेळ घेणार आहोत आमच्या चर्चा करून आम्ही त्याला हस्तालो आणखी चिन्ह चिन्हांबाबत काही चर्चा झाली नाही त्यांनी आम्हाला स्वाभाविकच्या मंगळवारी चर्चेला वेळ देण्याची शक्यता आहे त्या भारत अजित पवार बारामती कोर्ट बोलताना म्हटले की काही नेते येतील आणि शेवटची निवडणूक असल्याचं भाविक आवाहन तुम्हाला करते इतकी वर्ष आहे त्यांचं ऐकलं चांगली गोष्ट आहे तुम्ही काही नियोजन केलं राहणार नाही मी या पूर्वी जाहीर केले की मी आता निवडणुकीला व राहणार नाही त्यामुळं काहीतरी लहान असं लोकांचं काही काही नाही बारामतीचे लोक शाहणे आहेत सवलदार आहेत वर्ष वर्ष कुणी काम आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली हे त्यांनी फायदेले आणि त्यामुळं ते योग्य निर्णय घेतले त्यांनी काल जाहीर केलं असं रवी असं व्यस्त आहे आज सांगणे योग्य नाही योगी आदित्यनाथ युपीचे मुख्यमंत्री मजे होते भाषण करताना तो म्हटले की रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं नंतर महाराजांनी महाराष्ट्र उभा केला हेच माराज काम आज गोविंदगिरी महाराज करतायत आमच्या जे सिनियर छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व याच्या हा शिवाग राजमाता जिजाबाई यांचे योगदान संबंध व्यक्तिमत्व घडवणं दिशा देणं हे सगळं काम जिजाबाईंनी केलं आणि स्वतःच्या मातेचं तरुत्व हे बाजूला टाकून त्याचे शेअर आणखी कोणाचं द्यायचं हा ही भूमिका काही लोक घेत आहेत पण सगळ्या जगाला माहितीये की शिवाजी महाराजांचं स्वतःच कर्तृत्व स्वतःचे असतं आणि राजवादेचं राज्या हा इतिहास घेतलेला आहे भाजपला तेराशे कोटी निधी लागला निधी आमच्या पक्षाला काही निधी मिळालेली नाही त्यामुळे उदाहरण वेळाला याचा अर्थ सत्तेचा वापर कसा केला जातो याचे उत्सव जाणार बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ताईंच्या विरोधात आता राजीदारांचे विशेष अर्थात महिलेचा फोटो या ठिकाणी व्हायरल होऊ लागणार बऱ्याच ठिकाणी बॅनर सुद्धा लावण्यात आलेले लोकशाही लोकशाही म्हणजे पुराव्या नियोजित करण्याचा अधिकार आहे जे हे लढेची संस्थापे बाळकार परवा निर्भय बनो ही सभा झाली निखिल वागळे असतील किंवा जे विचार मांडले जात आहेत असे लोकांची सध्या महाराष्ट्राला गरज आहे का आणि त्यांच्यावर हल्ले केले जातात असे लोक पक्षात आले तर तुम्ही घेणार का शंभर टक्के वाघळे आणि त्यांचे सहकारी आणि बाकीचे लोक एक लोकांच्यामध्ये जन्म तयार करतात त्यांच्यामध्ये दहशतीचं आसन घालवायचा कार्यक्रम राबवतात आणि त्यामुळे अशा लोकांना सामान्य माणसाचा आहे राहील जे काही काम झालं ते झुंडशाही मगायचे सांगितलं हा सत्तेचा गैर गैरवापरलाय आणि हे फुलेफुलचं सीमित नाही राज्य जे सगळे वरिष्ठ लोक आहेत त्यांच्या आशीर्वादाला या गोष्टी घडत आहेत की चिंता देण्यात महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा आणि वंचित बहुजन संध्याकाळी चर्चा चालू आहे त्यांनी खरचांच्या आघाडीचं म्हणणं असं आहे की जागांचं वाटप होईल पण अजून कार्यक्रम काय त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि त्यांचं म्हणणं योग्य त्या चर्चेला सर्जिक वाला एक नवीन विषय तुमच्याविषयी बोलू जयच्या पिढीच्या परंपरा आणि पुढच्या पिढीच्या अपेक्षा यांना एकाच छताखाली एकत्र आणणाऱ्या तुमच्या मनातल्या घराला भेट द्या रिडेव्हलपमेंट क्षेत्रातलं कोथरूडमधलं सगळ्यात विश्वसनीय नाव भडेकर ग्रुप नाते विश्वासाचे